सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य, माणकापूर विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाचे अध्यक्ष नामदेव बन्ने यांचे प्रतिपादन. रविवारी रोजी माणकापूर विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संस्थेच्या सभागृहात पार पडली. संस्थेचे अध्यक्ष श्री नामदेव बन्ने, प्रसिद्ध उद्योगपती कल्लाप्पाण्णा गावडे, मानकापूर गावचे सरपंच श्री सुनील महाकाळे, अमोल माळी, संचालक मल्हारी हंडे, दादासो पुजारी तसेच अन्य मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. दीप प्रज्वलन कार्यक्रमानंतर नाडगीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मानकापूरमधील शैक्षणिक क्षेत्रातील तसेच क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यानंतर संस्थेचे सेक्रेटरी श्री प्रदीप कुमार रुग्गे यांनी सभेसमोरील विषयांचं वाचन करत असताना गावचे ज्येष्ठ शेतकरी श्री धनंजय माळी आणि सदाशिव कोळी यांनी काही प्रश्न विचारले. या प्रश्नाला प्रदीप कुमार रुग्गे आणि संस्थेचे अध्यक्ष श्री नामदेव बन्ने यांनी समर्पक उत्तरे दिली. यानंतर संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री नामदेव बन्ने यांनी अहवाल वाचन केलं. आपल्या अहवाल वाचनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी ड्रोनद्वारे औषध फवारणी संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच बी बियाणे, खते, शेती अवजारे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पुरवठा केला जाईल व शेतकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य दिलं जाईल. आज सर्व संचालकांच्या आणि सभासद शेतकऱ्यांच्या सहकार्यामुळे मानकापूर गावची एकमेव असलेली ही सोसायटी चांगली चालत असून सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, असे नामदेव बन्ने यांनी आपल्या अहवाल वाचनातून बोलून दाखवले. यानंतर या वार्षिक अहवाल सभेसाठी खास करून उपस्थित असलेले दत्त साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक रणजितदादा कदम तसेच मलकारी तेरदाळे, कल्लाप्पाण्णा गावडे आणि विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी माजी कृषी अधिकारी श्री विजय माळी, मानकापूरचे उद्योगपती श्री मुकुंदराव कुलकर्णी, तानाजी बाबू मोरे, मानकापूरचे ज्येष्ठ समाजसेवक श्री धनंजय माळी, श्री सदाशिव कोळी, धनगर समाज अध्यक्ष श्री आप्पासो बन्ने, ग्रामपंचायत सदस्य जयश्री पुजारी, मानकापूर व कसनाळ परिसरातील शेतकरी व सभासद, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सभेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल आणि सभा शांततेत पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.